नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 20व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. प्रकरण 20वं. आत्मरूप स्थितीत सर्व दोष संपुष्टात येतात. सूत्र 1. क्व भूतानि क्व देहो वा क्वेंद्रियाणि क्वा वा मनः क्व शून्यम क्व च नैराश्यम मत्स्वरूपे निरंजने. अनुवाद. माझ्या निर्दोष स्वरूपात पंचमहाभूत कुठं आहेत, देह कुठं आहे, इंद्रिय कुठं आहे किंवा मन कुठं आहे, कुठे शून्य आहे आणि कुठे नैराश्य आहे. विवेचन. आपल्या जीवनमुक्तीच्या अवस्थेचं वर्णन करताना राजा जनक म्हणतात की मी आत्मस्वरूपात स्थिर झाल्यामुळे सर्व भूतांच्या म्हणजे पंचभूतांच्या विकारातून मुक्त झालो आहे. माझं हे आत्मस्वरूप निरंजन म्हणजे निर्दोष आहे, शुद्ध आहे. त्यामध्ये विरुद्धधर्मी तत्व एकही नाही. सर्व संयुक्त आणि एकच आहे. भिन्नता अशी कुठेच दिसून येत नाही. अज्ञानाच्या स्थितीत माझ्या मनाच्या कॅमेरेच्या प्लेटवर सर्व आकाराची संसाराची चित्र उमटत होती, परंतु आता हा आत्मा केवळ आरशाप्रमाणे आहे, त्यावर चित्र उमटतच नाहीत. हा केवळ साक्षी आहे, द्रष्टा म्हणजे पाहणारा आहे. त्याच्यात विकार निर्माण होत नाहीत, धारणा तयार होत नाहीत, विचार निर्माण होत नाहीत. हा सदैव अलिप्त असतो. मी मन नसून आत्मा आहे, म्हणून माझ्यात ही पंचमहाभूत, देह, इंद्रिय, मन काहीही नाही. यात शून्यसुद्धा नाही आणि नैराश्यसुद्धा नाही. हीच आत्म्याची महानता आहे. सूत्र 2. क्व शास्त्रम क्वात्मविज्ञानम क्व वा निर्विषयम मनः क्व तृप्तिः क्व वितृष्णत्व गतद्वंद्वस्य मे सदा. अनुवाद. सदैव द्वंद्वरहित असल्यामुळे मला कुठलं शास्त्र, कुठलं आत्मविज्ञान, कोणतं विषयरहित मन, कुठे तृप्ती आणि कुठे तृष्णेचा अभाव आहे. विवेचन. जिथे द्वैत आहे तिथे मन आहे. चैतन्य स्वरूप आत्म्यात कुठेही द्वैत नाही. तिथे स्त्री पुरुष असा भेद नाही. जड चैतन्य, प्रकृती पुरुष, सगुण निर्गुण, ज्ञानविज्ञान, तृष्णा तृप्ती वगैरे सर्व भेद नाहीसे होऊन एकच एक तत्व उरतं. दोन असतील तिथे भेद जाणवतो. म्हणून राजा जनक म्हणतो की आत्मज्ञान प्राप्तीमुळे मी द्वंद्वरहित झालो. आता मला शास्त्राची आवश्यकता नाही. शास्त्र वाचून आत्मा कसा आहे हे जाणण्याची गरज नाही. आत्मविज्ञानाची सुद्धा आवश्यकता नाही, कारण अभ्यास करून जे जाणता येतं ते सर्व बौद्धिक असतं. मी तर स्वतःच आत्मा आहे. आता मला शास्त्र किंवा विज्ञान वाचून काय करायचं? मी विषयरहित मनाचा सुद्धा विचार करत नाही.
सर्वप्रथम अष्टावक्र स्वामींनी सांगितलं होतं की विषयांना विषाप्रमाणे सोडून दे, त्याग कर. पण विषयांचा त्याग केल्यावर विषयरहित मनाची कल्पनासुद्धा उरली नाही. अशा स्थितीत तृप्तीसुद्धा नाही, कारण तृप्तीचा अनुभव अतृप्त माणसाला येतो. तृष्णेचा म्हणजे वासनेचा अभाव आहे असा विचारसुद्धा आता येत नाही. अशा स्थितीत आता मी जगतोय. सूत्र 3. क्व विद्या क्व च वा विद्या क्वेदम मम क्व वा क्व बंधः क्व च वा मोक्षः स्वरूपस्य क्व रूपिता. अनुवाद. स्वरूप असणाऱ्यांचं कोणतं रूप आहे? विद्या कोणती आणि अविद्या कोणती? कुठे मी आहे आणि कुठे इथे आहे? कुठे माझं आहे? कुठे बंधन आहे किंवा कुठे मोक्ष आहे? विवेचन. आत्मज्ञानी माणसाची स्थिती अवर्णनीय असते. तिचं अचूक वर्णन करून सांगणं अवघड असतं. जनक त्याच स्थितीचं वर्णन करतात की आत्माच निजस्वरूप आहे, अन्य सर्व रूपं कृत्रिम आहेत. केवळ भ्रमामुळे ती सत्य भासतात, परंतु वास्तवात ते फक्त माया आहेत. हा मायेचा पडदा दूर झाल्यावरच स्वतःच्या आत्मस्वरूपाचा बोध होतो. परंतु त्याचं काही रूप नाही. आत्म्याचं असं कोणतंच रूप नाही की ज्याचं वर्णन करता येईल, ज्याला पाहता येईल. आत्म्यात विद्या किंवा ज्ञान किंवा अविद्या म्हणजे जगसुद्धा नाही, कारण विद्या आणि अविद्या हे सुद्धा भ्रम आहेत, दोन्ही माया आहेत. आत्म्यासाठी मी आणि इथे असा भेदसुद्धा अस्तित्वात नाही, कारण अहंकारामुळेच मीची जाणीव होते आणि मी असल्यावरच हे असल्याचा भास होतो. आत्मा एकच आहे, त्यातसुद्धा कुणीच नाही, म्हणून हा भेदसुद्धा शिल्लक राहत नाही. जिथे मी नाही तिथे माझं असं काहीच नाही. आत्म्याचं कोणतंच बंधन नाही, म्हणून मोक्षसुद्धा नाही. बंधन नाही कारण बंधनं केवळ अज्ञानामुळे असतात. जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत बंधन असतं. आत्मा स्वयं ज्ञानी आहे, त्याचं कोणतंच बंधन नाही आणि त्याचा कोणताच मोक्ष नाही, तो तर नित्य आहे. बंधन आणि मोक्ष दोघांचं कारण अहंकार आहे. अहंकार विरहित माणूस दोन्ही बाबीतून मुक्त आहे. क्व प्रारब्धानी कर्माणि जीवन मुक्तिरपि क्व वा क्व त्वद्विद देह कैवल्यम निर्विशेषस्य सर्वदा. अनुवाद. सदैव निर्विशेष असल्याने मला प्रारब्ध कर्म कशाचं किंवा जीवनमुक्ती कशाची आणि कुठे विदेही कैवल्याची अवस्था आहे. विवेचन. शास्त्र सांगतात की आत्मज्ञान झाल्यावर संचित कर्म नष्ट होतात आणि क्रियमाण म्हणजे केलेल्या कर्माची फलंसुद्धा भोगावी लागत नाही, कारण कर्तेपण न उरल्यामुळे भोगतेपणसुद्धा उरत नाही. पण प्रारब्ध कर्म मात्र भोगावी लागतात.
त्यांच्या भोगाशिवाय विदेह मुक्ती होत नाही. म्हणून राजा जनक यापेक्षाही खूप पुढची, सर्व शास्त्रांच्या मान्यतेपेक्षा वेगळी गोष्ट सांगतात. ते म्हणतात, मी आत्मा असल्यामुळे निर्विशेष आहे, कारण आत्मा अद्वैत असल्यामुळे सर्व विशेषत्वापासून मुक्त आहे. जर कोणी सामान्य असेल तरच दुसरा विशेष असतो. आत्म्यात द्वैत म्हणजे दोन असं काहीही नाही, त्यामुळे सामान्य आणि विशेष असं त्याच्यात काही नाही. हा भेद द्वैतामुळे जाणवतो, पण ते केवळ अज्ञान आहे. म्हणून आत्म्याचं प्रारब्ध कर्मसुद्धा नसल्यामुळे त्याची जीवनमुक्तीसुद्धा नाही. भोगण्यासाठी जर प्रारब्ध कर्म असतील तर त्याचा अर्थ भोगणारा अहंकार शिल्लक आहे, अन्यथा कोण भोगणार? आत्मज्ञानी अहंकाररहित शुद्ध चैतन्य मात्र आहे. तो करता नाही, भोगता नाही. मग प्रारब्ध कर्माचं अस्तित्वच कुठे शिल्लक राहतं? भोगण्यासाठी लागणारा अहंकारच शिल्लक राहिला नाही, कारण आत्मा कशाचाही भोग करत नाही. म्हणून प्रारब्ध कर्मसुद्धा व्यर्थ आणि निरर्थक होऊन नष्ट होतात. म्हणून जीवनमुक्तीचाही प्रश्न उरत नाही. आणि जेव्हा जीवनमुक्ती नाही तेव्हा विदेह कैवल्यसुद्धा नाही. विदेहमुक्तीसुद्धा तेव्हाच असते जेव्हा जीवनमुक्ती असते. जीवनमुक्ती नाही तर विदेहमुक्ती असू शकत नाही. जर आत्मज्ञानी माणसाजवळ अहंकार शिल्लक असेल तरच जीवनमुक्ती आणि विदेहमुक्तीचा प्रश्न निर्माण होतो. जनकाने त्याचासुद्धा त्याग केला आहे. म्हणून ते या सर्व गोष्टींना ओलांडून केवळ आत्म्यातच स्थित आहेत. ही एक सर्वश्रेष्ठ स्थिती आहे. कोणतंही शास्त्र राजा जनकाप्रमाणे ही गोष्ट निर्भयपणे सांगू शकलेलं नाही. अशा निर्भय अभिव्यक्तीची क्षमता अन्य कोणत्या ज्ञानी माणसाजवळ नाही आणि कोणत्याही शास्त्रात नाही. म्हणून अष्टावक्र गीता अध्यात्मातला असा एक शीर्षस्थ आणि सर्वोच्च ग्रंथ आहे की ज्याची दुसऱ्या ग्रंथाबरोबर तुलनाच होत नाही. सूत्र 5. क्व कर्ता क्व च भोक्ता विष्क्रियं स्फुरणं क्व वा क्वापरोक्षं फलं वा क्व निस्वभाव स्वमेय सदा. अनुवाद. नेहमी स्वभावशून्य असल्यामुळे मला करते पण कुठलं आणि भोगते पण कुठलं. निष्क्रियता तरी कुठे आहे किंवा स्फुरण म्हणजे स्फूर्ती तरी कुठे आहे? कोणतं अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान आहे किंवा कोणतं फळ आहे? विवेचन. अज्ञानी माणूस मनाच्या आणि अहंकाराच्या प्रेरणेने जगतो. चित्तवृत्तीच्या स्फुरणामुळे स्वभाव तयार होतो आणि अहंकारामुळेच अज्ञानी स्वतःला कर्ता मानू लागतो. स्वतःला कर्ता मानण्यामुळेच तो कर्मफलाचा भोगता होतो. मनुष्य सक्रियसुद्धा तेव्हाच होतो जेव्हा त्याला फळाची आशा असते. जर मनुष्य आत्मज्ञानी नाही आणि त्याला फळाची आकांक्षासुद्धा नाही तर मग तो निष्क्रिय किंवा आळशी होऊन जाईल.
परंतु ज्ञानी माणसाचा स्वभाव यापेक्षा वेगळा असतो. तो मन आणि अहंकार यापासून मुक्त होऊन केवळ साक्षीभावाने जगत असतो. म्हणून त्याच्यात कर्तेपणसुद्धा नसतं की हे मी करतोय. कर्तेपण नसल्यामुळे स्वाभाविकच त्याला भोगतेपणसुद्धा नसतं. तो कर्माचा त्याग करूनसुद्धा आळशी होत नाही किंवा निष्क्रिय होत नाही आणि त्याच्या चित्तात कशाचंही स्फुरण होत नाही, कारण वासनाच नाही. कर्तव्य कर्माबाबत तो जास्त लक्ष पण देत नाही की हे काम करायचं आहे त्यामुळे एवढा लाभ होईल, न केल्यास एवढं नुकसान होईल वगैरे. मी पण राहिल्यामुळे प्रत्यक्ष कर्म होतात आणि त्याचंच फळ मिळतं. ज्ञानी या दोन्ही बाबींपासून मुक्त असतो. सूत्र 6. क्व लोकः क्व मुमुक्षुर्वा क्व योगी ज्ञानवान क्व वा क्व बद्ध क्व च वा मुक्तः स्वस्वरूपे अहमद्वये. अनुवाद. अद्वैत असल्यामुळे मला कोणता लोक आहे, मी कुठे मुमुक्षु आहे, कुठे योगी आहे, कुठे ज्ञानवान आहे किंवा मी कुठे बद्ध आहे आणि कुठे मुक्त आहे. विवेचन. राजा जनक म्हणतो की मी अद्वय स्वरूप असा आत्मा आहे. सृष्टीमध्ये द्वैत असं काहीच नाही. आत्मा परमात्मा, जीव ब्रह्म, प्रकृती पुरुष ही विभागणी सृष्टीत कुठेच अस्तित्वात नाही. सर्व काही केवळ त्या एकाच आत्म्याचा विस्तार आहे. दोन मानणं हा भ्रम आहे, हेच अज्ञान आहे. मी आत्मा असल्यामुळे अद्वय आहे. मला अज्ञानामुळे ज्या विविध भिन्नतेची जाणीव होत होती तीच आता नष्ट झाली आहे. आता माझ्यासाठी जिथे मी राहील असं लोक नाहीच, कारण सर्वत्र मीच आहे. माझं कोणतंच निश्चित असं स्थान असू शकत नाही. मोक्ष प्राप्त करावा अशी मला मुमुक्षासुद्धा नाही, कारण मी जिथे आहे तिथेच मोक्ष आहे. मोक्ष माझ्यापेक्षा वेगळा नाही. योगी अजून रस्त्यावर चालतो आहे, त्याला अद्याप ध्येय शिखर प्राप्त झालेलं नाही. तो साधन आहे आणि ज्ञानप्राप्तीमुळे तो ज्ञानी आहे. पण मी आत्मामय झाल्याने मी स्वतःच ज्ञान आहे. मी ज्ञानवान नाही, कारण ज्ञानवान आणि ज्ञान वेगळे नाही. मी बद्धही नाही आणि मी मुक्तही नाही, कारण आत्मा कुठल्या बंधनात अडकत नाही आणि तो मुक्तही नसतो. तो तर सदैव एक प्रकारचा भाव आहे आणि मी हा तसाच आहे. सूत्र 7. क्व सृष्टिः क्व च संहारः क्व साध्यम क्व च साधनम क्व साधकः क्व सिद्धिर्वा स्वस्वस्वरूपे अहमद्वये. अनुवाद. मी अद्वय स्वरूप असल्याने मला सृष्टी कसली आणि सृष्टीचा विलय म्हणजे संहार कसला, कोणतं साध्य आणि कोणतं साधन, साधक कोण आणि सिद्धी तरी कसली. विवेचन. सृष्टी आणि तिचा विलय म्हणजेच प्रलय या संबंधाने विविध धर्म अनेक स्वरूपाचे विचार मांडतात. काही सांगतात की ही सृष्टी अनादी आहे, हिला कुणीही तयार केलेली नाही आणि हिचा कधीही नाश होणार नाही. काही सांगतात की परमेश्वराने 6 दिवस सृष्टी तयार केली तोच हिचं संचलन करत आहे, तोच हिचा नाश घडवून आणेल. काही म्हणतात की सृष्टी ही परमेश्वराची अभिव्यक्ती आहे. एकच ब्रह्म वेगवेगळ्या स्वरूपात प्रगट झालं आहे. विस्तारित होणं, पसरणं हाच त्याचा गुणधर्म आहे. सृष्टीची निर्मिती संकल्पपूर्वक झाली. एका सीमेपर्यंत हिचा विस्तार होईल, त्यानंतर ती पुन्हा आकुंचन पावेल आणि तिच्या मूळच्या ब्रह्मस्वरूपात विलीन होईल. तो प्रलय काळ असेल. विज्ञानसुद्धा पदार्थ आणि ऊर्जा हे वेगळे नाहीत असंच मानते. पदार्थ हे ऊर्जेचं दृश्य स्वरूप आहे आणि ऊर्जा ही पदार्थाचं अदृश्य रूप आहे. दोन्ही एकमेकात रूपांतरित होऊ शकतात. पदार्थ कधीही नष्ट होत नाही. त्याचं ऊर्जेत रूपांतर होतं आणि ऊर्जा पुन्हा पदार्थाचं रूप धारण करू शकते. भारतीय अध्यात्माचा दृष्टिकोन पूर्णतया शास्त्रीय आणि वैज्ञानिक आहे. कुंभाराप्रमाणे कुठेतरी वेगळं बसून परमेश्वराने आकाशात 6 दिवसात पृथ्वी तयार केली आहे आणि जेव्हा मर्जी लागेल तेव्हा परमेश्वर या सृष्टीचा नाश करेल असंही भारतीय अध्यात्मशास्त्र सांगत नाही. अशा समजुती बालिश आणि अशास्त्रीय तसेच मूर्खपणाच्या आहेत. अशी धारणा की ज्या अर्थी सृष्टी आहे त्या अर्थी तिला बनवणारा कोणीतरी असला पाहिजे, ही केवळ बुद्धीने काढलेलं अनुमान आहे. बनवला नाही तर एक माठ किंवा घटसुद्धा बनत नाही, मग सृष्टी कशी तयार होईल, अशी ही अज्ञानी माणसाची समजूत आहे. अद्वैतवादी म्हणतात की परमात्मा कुणी एक व्यक्ती नाही की जो एका ठिकाणी बसून सृष्टीची निर्मिती करतो आणि नंतर संचलन करतो आणि तोच संहार करतो. भारती अद्वैतवादी म्हणतात की परमात्मा एक विराट चैतन्यशील ऊर्जा आहे, त्याला मर्यादा नाहीत, त्याला परिभाषेत व्याख्येतसुद्धा बंदिस्त करता येत नाही. हीच एक विराट ऊर्जा चैतन्यशक्ती विविध स्वरूपात प्रकट झाली आहे. सर्व वस्तू रूपं त्याचीच आहेत आणि तीच एकमेव शाश्वत सत्य आहे. ती मूर्तीत आहे, सर्व प्राण्यात आहे, वनस्पतीत आहे, दगडात आहे, सर्व जे जे आहे ते हीच ऊर्जा आहे. ऊर्जाच घनीभूत होऊन दगडाच्या स्वरूपात दिसते. म्हणून परमात्मा आणि त्याची कृती हे दोन नाहीत, ते एकमेकांपासून भिन्न नाहीत. सृष्टा आणि सृष्टी दोन नसून एकच आहेत. अद्वैताची अशी विलोभनीय वैचारिकता दुसऱ्या कोणत्याच धर्मात नाही. ही धारणा पूर्णतया वैज्ञानिक आहे. सूफी, तंत्रपंथी, थिओसॉफिस्ट, लाओत्से हे सर्व ह्याच धारणेचं समर्थन करतात. शिवाय जर परमेश्वर अस्तित्वात असेल तर त्याची प्राप्तीसुद्धा होऊ शकते, पण तो वादविवाद, तर्क, प्रमाण आणि विज्ञानामुळे प्राप्त होऊ शकणार नाही. विज्ञानाच्या प्रयोगशाळेत बसून तो प्राप्त होणार नाही. त्याच्या प्राप्तीचा रस्ता आहे ध्यान आणि प्रेम.
राजा जनक सद्गुरूंच्या कृपेमुळे केवळ बोधामुळे या अदृश्य अद्वय स्वरूपापर्यंत जाऊन पोचले. ते म्हणतात की जेव्हा संपूर्ण सृष्टी आत्म्याचाच विस्तार आहे तर आत्मा हेच मूलतत्व आहे, तोच एक शाश्वत सत्य अस्तित्व आहे. मग त्याच्यापेक्षा वेगळी अशी कोणती सृष्टी नाही आणि कोणताही प्रलय म्हणजे संहार नाही, कारण अस्तित्व कधीच नष्ट होत नाही आणि ऊर्जा अविनाशी असून ती कधीच विनाश पावत नाही. ज्याने आत्मा प्राप्त केला त्याच्यासाठी साध्य, साधन, साधक आणि सिद्धी या सर्व बाबी व्यर्थ आहेत. या तर केवळ अज्ञानी माणसाकरता आहेत. सूत्र 8. क्व प्रमाता प्रमाणं वा क्व प्रमेयं क्व च प्रभा क्व किंचित्कं न किंचिद्वा सर्वदा विमलस्य मे. अनुवाद. सदैव विमलारूप म्हणजे निर्मल आणि विशुद्ध रूप असल्यामुळे प्रमाता कोणती, प्रमाण कोणते, प्रमेय कोणते आणि प्रमा म्हणजे बोध कोणता, कोणतं किंचन आणि कोणतं अकिंचन. विवेचन. राजा जनक आपल्या आत्मस्थितीचं वर्णन करताना सांगतात की मी आत्म्याला जाणलेलं नाही आणि प्राप्तही केलेलं नाही, कारण मी त्याच्यापेक्षा भिन्न नाही, मी स्वतःच आत्मा आहे. अज्ञानामुळेच मी स्वतःला शरीर, मन, इंद्रिय समजत होतो आणि आत्म्याला माझ्यापेक्षा वेगळा समजत होतो. जर आत्मा माझ्यापेक्षा वेगळा असता तर मी तो प्राप्त करू शकलो असतो किंवा मला त्याचा बोध होऊ शकला असता आणि तो मी प्रमाण देऊन सिद्ध केला असता. हे ज्ञान किंवा बोध काय आहे, कसं आहे, त्याची अनुभूती कशी होते याचं वर्णन करावं लागलं असतं. परंतु मी प्रमाता म्हणजे बोधयुक्त नाही, कारण बोध माझ्यापेक्षा वेगळा नाही. मी प्रमा म्हणजे बोधसुद्धा नाही, कारण मी स्वतःच आत्मा आहे जो बोधस्वरूप आहे. म्हणून प्रमाणाची आवश्यकता नाही. प्रत्यक्षाला प्रमाण कशाला पाहिजे? सत्य तर साक्षात असतं, प्रत्यक्ष आहे. मग प्रमाणाची काय आवश्यकता आहे? आत्मा प्रमेय म्हणजे प्रमाणयोग्यसुद्धा नाही. माझ्यात अकिंचन म्हणजे दरिद्रता किंवा किंचन म्हणजे भावसंपन्नता सुद्धा नाही, कारण आत्मा असल्यामुळे मी सर्व काही आहे आणि निर्मळ विशुद्ध स्वरूपात आहे. सूत्र 9. क्व विक्षेपः क्व चैकाग्रयं क्व निर्शोधः क्व मूढता क्व हर्षः क्व विषादो वा सर्वदा निष्क्रियस्य मे. अनुवाद. सदैव क्रियाशून्य असल्यामुळे मला कुठली एकाग्रता, कोणतं ज्ञान, मूढता कोणती, हर्ष कशाचा, विषाद कशाचा. विवेचन. सर्व विक्षेप चित्तामुळे निर्माण होतात, त्याचा जन्म चित्तवृत्तीमुळे होतो. या विक्षेपांना दूर करण्यासाठी एकाग्रतेची साधना करावी लागते. परंतु आत्मज्ञानीचे सर्व विक्षेप शांत झालेले असतात. तो केवळ आत्मरूपात स्थित असतो. तो क्रियारहित होतो, कारण आत्मा कोणतीही क्रिया करत नाही. माझ्यात कोणताच विक्षेप म्हणजे शंका, कुशंका, वासना, अहंकार नाही.
म्हणून मला एकाग्रता करण्याची आवश्यकता नाही. आत्मा असल्यामुळेच माझ्यात अज्ञान नाही, मूढता नाही, हर्ष नाही, विषाद म्हणजे खेदसुद्धा नाही. आत्मा तर यापेक्षा वेगळी अशी चैतन्य शक्तिरूपी ऊर्जा आहे. मी तेच आहे, तीच ऊर्जा आहे. सूत्र 10. क्व चैव व्यवहारो वा क्व च सा परमार्थता क्व सुखम क्व च वा दुःखम निर्विमर्शस्य मे सदा. अनुवाद. सदैव निर्विकार असल्यामुळे मला कुठला व्यवहार, कुठली परमार्थता, सुख तरी कुठलं आणि दुःख तरी कुठलं. विवेचन. राजा जनक म्हणतात की मी आत्मा आहे म्हणून मी सदैव निर्विकार आहे आणि त्यामुळे हे व्यवहार आणि परमार्थ माझ्यासाठी नाही. हे तर मनाचे गुणधर्म आहेत. सुखदुःखसुद्धा मनाचे धर्म आहेत. आत्मा तर सुखदुःखाच्या पलीकडे आहे आणि मी आत्मा असल्यामुळे या सर्वांपासून दूर आहे. सूत्र 11. क्व माया क्व च संसारः क्व प्रीतिर्विरतिः क्व वा क्व जीवः क्व च तद्ब्रह्म सर्वदा विमलस्य मे. अनुवाद. मी सदैव विमल स्वरूप असल्यामुळे माझ्यासाठी कोणती माया आणि कोणता संसार, प्रीती कुठं आहे आणि विरती कुठं आहे, कुठे जीव आहे आणि कुठे ब्रह्म आहे. विवेचन. आत्मज्ञानाच्या अंतिम श्रेणीत सर्व भिन्नता भेद गळून पडतात. केवळ एक चैतन्य तेवढं राहतं. ही माया आहे, हे ब्रह्म आहे, हा आत्मा आहे, हा संसार आहे. प्रीती आणि विरती, जीव आणि ब्रह्म अशी द्वैती जाणीव नष्ट होते. ज्याला त्या सत्यस्वरूपी आत्म्याचं ज्ञान नाही तोच या सर्वात भेद आहे असं मानतो. आत्मज्ञानानंतर सर्व अभेदच जाणवतो आणि कळतं की हे सर्व सर्व फक्त ब्रह्म आहे, एकच आहे, सारा विस्तार त्याचाच आहे. भिन्नता हा भ्रम आहे. या भ्रमाचा निरास करणं हेच ज्ञान आहे आणि तेच सत्य आहे. सूत्र 12. क प्रवृत्ती निवृत्तिर्वा क्व मुक्तिः क्व च बंधनम कूटस्थ निर्विभागस्य स्वस्थस्य मम सर्वदा. अनुवाद. सदैव कूटस्थ म्हणजे स्थिर, अखंड रूप आणि स्वस्थ असल्यामुळे मला निवृत्ती कुठे आहे, मुक्ती कुठे आहे आणि बंधन तरी कुठे आहे. विवेचन. आत्मा सदैव कूटस्थ म्हणजे स्थिर आहे, तो अखंड आहे, त्याची विभागणी करता येत नाही, तो अद्वय आहे. त्याच्याशी एकरूप होणं हे सर्वोच्च स्वास्थ्य आहे. म्हणून ज्ञानी स्वस्थ असतो आणि बाकीचे सर्व रुग्ण असतात. अशा व्यक्तीत प्रवृत्ती नसते आणि निवृत्ती नसते, त्याच्यासाठी मुक्ती नसते, कारण आत्म्याचं कोणतंच बंधन नसतं. तो बंधन विरहित आहे. बंधनं केवळ वासना आणि अहंकारामुळे निर्माण होतात. त्यांच्या मुळाशी अज्ञान असतं. अहंकारामुळे कर्तेपण असतं, त्यातूनच बंधनं निर्माण होतात, त्यातूनच पापपुण्य निर्माण होतं, कर्तेपणातूनच भोगतेपणाचा जन्म होतो. ज्या धर्मांनी आत्मा जाणलेलाच नाही तेच त्यात भेद भिन्नता मानतात.
परंतु सर्व अस्तित्व अखंड, संयुक्त आणि एकच आहे. भेद, भिन्नता केवळ अज्ञानी आणि अहंकारी व्यक्ती करतात, कारण अहंकारामुळेच त्यांना तृप्तीचा आनंद मिळतो. लोक धर्माच्या नावावर अहंकाराचंच पोषण करतात. श्रेष्ठ आणि सर्वोच्च धर्म त्या सर्व बाबींपेक्षा उच्च अशा एक अस्तित्वाबद्दल चर्चा करतो. हे अस्तित्व अखंड आहे, अद्वय आहे, निर्मल आहे आणि निर्विकार आहे, शांत आहे, केवळ चैतन्य आहे. सूत्र 13. क्वोपदेशः क्व वा शास्त्रम क्व शिष्यः क्व च वा गुरुः क्व चास्ति पुरुषार्थो वा निरुपाधेः शिवस्य मे. अनुवाद. उपाधिरहित शिवस्वरूप म्हणजे कल्याणरूप असल्यामुळे माझ्यासाठी उपदेश कोणता किंवा शास्त्र कोणतं, शिष्य कोणता आणि गुरु कोणता आणि पुरुषार्थ तरी कुठे आहे? विवेचन. आत्मज्ञान नसलेली व्यक्तीच उपाधियुक्त असते. आत्म्याची कोणतीच उपाधी नाही. तो एक आहे की दोन, जड आहे की चैतन्य, प्रकृती आहे की पुरुष, सृष्टी आहे की परमात्मा, हे सांगणं सुद्धा कठीण आहे, कारण सर्व काही तोच आहे आणि तो तसं काहीच नाही. तो दिसत नाही पण तरीही आहे. तो क्रियारहित आहे पण सर्व काही त्याच्याचमुळे होत आहे. त्याच्याशिवाय झाडाचं एक पानसुद्धा हलू शकत नाही. तो शिवस्वरूप आहे, कल्याणकारी आहे. जनक म्हणतात की मी हे आत्मस्वरूप प्राप्त केलं आहे, त्यामुळे आता माझ्यासाठी कोणताच उपदेश आवश्यक नाही. उपदेश तर अज्ञानी माणसाला केला जातो. शास्त्रसुद्धा अज्ञानी माणसाकरता आहे. ज्ञानी तर स्वतः शास्त्र आहे, त्याची वाणी हेच शास्त्र आहे आणि ती जिवंत आहे. पुस्तकावर आधारलेलं शास्त्र तर मृत आहे. ज्ञानी स्वतः गुरु आहे, त्याने गुरुत्व प्राप्त केलं आहे. तो शिष्यसुद्धा नाही आणि त्याला आता गुरुची आवश्यकता नाही. त्याला आता कोणता पुरुषार्थ करण्याची सुद्धा आवश्यकता नाही, कारण आत्मज्ञान हाच परमश्रेष्ठ पुरुषार्थ आहे आणि ते तर त्याला प्राप्त झालं आहे. त्या ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर बाकीच्या सर्व गोष्टी व्यर्थ ठरतात. नदी पार केल्यावर जशी नावेची उपयुक्तता नसते तसंच हेही आहे. कबीराने म्हटलं आहे की दुल्ला दुल्हन मिल गए फिकी पडी बारात. वरातीचं महत्त्व पतीपत्नीच्या मिलनापर्यंतच असतं. त्यांचं मिलन झाल्यावर सर्व वरातीला निरोप द्यावा लागतो, नाहीतर नंतर त्यांचा अडथळा होऊन बसतो. सूत्र 14. क्व चास्ति क्व च वा नास्ति चैकं क्व च द्वयं बहुना अत्र किमुक्तेन किंचिन्नोत्तिष्ठते मम. अनुवाद. कुठे आहे आणि कुठे नाही, किंवा कुठे एक आहे आणि कुठे दोन आहे, यात जास्त वर्णन करण्यात काय प्रयोजन किंवा हेतू? माझ्यामध्ये तर काहीच निर्माण होत नाही. सर्व शांत झालं आहे, तरंग निर्माण होत नाहीत. विवेचन. शेवटी समारोप करताना राजा जनक म्हणतात की संसार आहे, माया आहे, ब्रह्म आहे, जीव आहे, हे असं सर्व अज्ञानी माणसं सांगतात. तो काय आहे हेच जाणतो, परंतु तो जे जे आहे म्हणून सांगतो ते काहीच नाही. सृष्टी, जीव हे तर माया आहेत. ब्रह्मच सत्य आहे. ज्याने काही जाणलं नाही तोच काय आहे आणि काय नाही याच्या भ्रमात जगतो. ज्याने जाणलं तो तर आत्मरूप होऊन जातो. त्याच्यासाठी काय आहे आणि काय नाही याबद्दलच्या अज्ञानातून निर्माण झालेला भ्रम नष्ट झालेला असतो. तो असं सुद्धा म्हणत नाही की ईश्वर आहे, जीव त्यापेक्षा भिन्न आहे किंवा सर्व आत्मा ईश्वररूपच आहे. ईश्वर अनेक आहेत कारण आत्मा अनेक आहेत. तो तर ईश्वर आणि सैतान अशा दोन भिन्न शक्ती असल्याचं मानत नाही. हे सर्व विचार आहेत आणि ते मनामुळे जन्म घेतात. आत्मज्ञानीच्या मनात विचारांचे तरंग निर्माणच होत नाहीत. सर्व काही शांत झालेलं असतं. सांगणारासुद्धा वाचत नाही. कोण विवेचन करणार? असा ज्ञानी त्या एका सर्वोच्च तत्वात एकरूप होऊन स्थित असतो. हीच ज्ञानाची अंतिम अवस्था आहे, हीच अंतिम स्थिती आहे. ओम नमः शिवाय. हे पुस्तक इथेच संपलं. हरि ओम तत्सत.